Audio Jungle.
Sangli जिल्ह्यात जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद वाढली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अलकुड यम सरपंच बापूसाहेब तंगडे यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात शेकडो कार्यकर्त्यांच्या सह प्रवेश. अलकुड यमच्या MIDC प्रश्न मार्गी लावणार समितदादा कदम. सांगली जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. पक्षात प्रवेशाचा रांगा लागल्या असून आज कवठेमहांकाळ तालुक्यातील अलकुड यम गावचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब तंगडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या सह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते सरपंच बापूसाहेब तंगडे, व्हाईस चेअरमन भास्कर माने, माजी उपसरपंच पुष्पकांत वाघमारे, विद्यमान उपसरपंच माणिक पाटील, सोसायटी संचालक नारायण भोरे, पोपट पाटील यांच्यासह उपस्थित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करण्यात आला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या जिल्ह्यात गळती सुरूच आहे असून त्याचबरोबर हिंगणगाव ग्रामपंचायत सदस्य संदीप इरे यांच्यासह कार्यकर्ते यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. मिरज तालुक्यातील कौलापूर येथील महादेव नलवडे, अतुल पाटील, रोहित गवंडी, मयूर नलवडे, अमोल माई यांच्यासह कार्यकर्त्यांनीही जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी नगरसेवक, ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुरणे, समीरभाई मालगावे, जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, प्रवीणजी धेंडे, सुनील बंडगर, नासिर चौगुले, नाना घोरपडे, योगेश दरवंदर, मदन तांबडे यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. अलकुड एमचे लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब तंगडे यांनी समितदादा कदम यांचे कार्याचे कौतुक केले, तर समितदादा कदम यांनी अलकुड एममधील MIDC प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन दिले.